नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज जे मैदान पार पडणार आहे अतुल बाबा भोसले यांच्या वाढदिवस वाढदिवसानिमित्त वडगाव हवेली येथे आज जे मैदान पार होणार आहे त्या मैदानाचा बकासुर चा गट क्रमांक किती आहे आणि बकासुरचा पैरा कोणासोबत असणार आहे, तसेच टॉपचे पैरे कोणासोबत असणार आहेत हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, कारण आपली व्हिडिओ टॉपच्या पैऱ्याची खरं एकदम शंभर टक्के बरोबर असणार आहे. तर मित्रांनो सर्वप्रथम बघूया आपण बकासूर आणि बकासूरसोबत कोण पळणार आहे. तर नक्कीच बकासुर आणि लखन ही जोडी आपल्याला ह्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे आणि त्याचा गट क्रमांक असणार आहे गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक दोन वर ही गाडी पळणार आहे. तर नक्कीच आपल्याला ही बघायला भेटेल. तर मित्रांनो तेजा, विठ्ठल नानाचा तेजाचा पैरा कोणासोबत असणार आहे? तर विठ्ठल नानाचा तेजाचा पैरा गजा फोर बाय फोर याच्यावर असणार आहे. आणि तसेच संभाजीनगरचा चिमण्या, चिमण्या कोणासोबत पळणार? तर एक मोठं मैदान असल्यामुळे चिमण्या हा परत एकदा पाखऱ्यासोबतच पळताना आपल्याला दिसणार आहे. आणि मित्रांनो मैब्या, तर मैब्या कोणासोबत पळणार? तर शंभर टक्के दोन ऑप्शन आहेत, त्यामधले एकावर तर नक्कीच पळणार आहेत. तर मैब्या आपला बावधानचा लक्षा नाहीतर रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीवर पळणार आहे. तर मित्रांनो अजून सर्जा, वेगाचा शेवट सर्जा हा देखील ह्या मैदानामध्ये दिसणार आहे. हा नांद या बैलावर पळणार आहे. तर नक्कीच आपल्याला ही टॉपची नंदी अजून गटातून च-, चालू आहेत बनवायचे. मग त्यानंतर आपण गट कोणत्या गटात आहे ती सविस्तर व्हिडिओ गट पास झाल्यानंतर आपण टाकूयात. धन्यवाद.